प्रभाग क्रमांक सात मध्ये दिवसेंदिवस लोकवस्ती वाढत चालली आहे. त्यामुळेच या ठिकाणच्या मूलभूत सुविधा मोठ्या प्रमाणात निर्माण होत असताना माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांनी व्हिजन डोळ्यासमोर ठेवून प्रभागाचा कायापालट केला आहे. त्यामुळेच या प्रभागातील नागरिक त्यांच्यावर अतोनात प्रेम करत आहे. आज विघ्नहर्ता कॉलनी फेज वन अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रभागातील नागरिकांनी ढोल ताशांच्या गजरात तसेच आरती ओवाळून आमदार संग्राम जगताप व नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांना खांद्यावर घेऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी परमपरमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी महादेवाची आरती आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी युवकांनी संग्राम भैया जगताप यांचा भगवी शाल व त्रिशूल देऊन सत्कार केला. तसेच छत्रपती राजे संभाजीनगर येथील काँक्रिटीकरण रस्त्याचा भव्य लोकार्पण सोहळा पार पडला. माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे यांना कोणतेही प्रभागातले काम सांगितले तर ते जातीने लक्ष देऊन पूर्ण करून घेतात. या भागातील रस्ते, पाणी, लाईट हे प्रश्न पूर्णतः मिटले असून या भागाचा कायापालट झाला असल्याचे या भागातील नागरिक सांगतात.
आता आम्हाला जवळजवळ या ठिकाणी तीन वर्ष झाले, आम्ही या ठिकाणी घर घेतलं आणि राहायला आलो. त्यावेळीची जी परिस्थिती होती ती अत्यंत म्हणजे जायला रस्ता अजिबात नव्हता आपल्याला या ठिकाणी. त्या ठिकाणी पाऊस आला की सर्वजणांचे हाल व्हायचे. बऱ्याचदा गाडी फसली.
जायची. तसेच लाईटची पण, बाकी अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या की ज्या ठिकाणी आपल्या इथे सोयी नव्हत्या. सगळ्यात महत्त्वाची सोय म्हणजे पाण्याची सोय. या ठिकाणी आम्ही सहा महिने म्हणजे राहायला आलो त्यावेळेस आम्हाला खूप लांबून असं म्हणजे गणेश चौकातून त्या ठिकाणी पाणी आणावं लागायचं. पण कुमार भाऊंकडे आम्ही त्या ठिकाणी बऱ्याचदा रिक्वेस्ट केली आणि त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला लवकरात लवकर पाण्याची सोय त्या ठिकाणी करण्यात यावी. कुमार भाऊंनी आमच्या सर्वांची त्या ठिकाणी लवकरात लवकर अशी इच्छा पूर्ण केली आणि आम्हाला आल्यानंतर त्या ठिकाणी सहा महिन्याच्या आतच आम्हाला त्या ठिकाणी पाणी मिळालं. या ठिकाणी बरा म्हणजे बोलेगावचा परिसर खूप मोठा आहे. बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी आल्यानंतर राहायला आल्यानंतर आठ आठ नऊ नऊ वर्षांनी त्या ठिकाणी पाण्याची सोय किंवा त्या ठिकाणी रस्त्याची सोय त्या ठिकाणी झालेली आहे. पण आमची विघ्नहर्ता कॉलनी म्हणा किंवा आपला हा जो परिसर आहे या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी वेगवेगळी घरं होत आहे. या, या ठिकाणी अशी सोय जी आहे, ज्या काही मूलभूत सुविधा आहे, पाणी म्हणा, रस्ते म्हणा, या सर्व सुविधांची भाऊंकडे रिक्वेस्ट केल्या केल्या त्या ठिकाणी भाऊंनी सोय करून दिली. त्याबद्दल भाऊंचे खरंच असे मनापासून हिरकणी ग्रुपतर्फे मी स्वाती शिंदे आभार मानते.
आता गेल्या वर्षी मी या ठिकाणी आलतो, ज्यावेळेस इथल्या नागरिकांनी सांगितलं भाऊ आम्हाला रोडची खूप अडचण आहे, त्यावेळेस भाऊ म्हटले होते पुढच्या वर्षापर्यंत मी हा रस्ता तुम्हाला मंजूर करून देईन आणि ड्रेनेज पण देईन. तर आज मला वाटतं वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे. भाऊ म्हणजे एक हिरा आहे. प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक कॉलनीमध्ये हे एक हिरा म्हणजे आपला जपणे हे आपलं काम आहे. मी आता भाऊंसोबत हमेशा राहतो, पण असाही कोणताही दिवस गेला नाही का कुठं कार्यक्रम नाही. प्रत्येक कॉलनी रस्त्याचं उद्घाटन. आता पण पहा विशाल भाऊ उद्यान इथं इतका मोठा रस्त्याचा रस्ता झालेला आहे. मला वाटतं भाऊ दोन तीन दिवसांनी तिथलं उद्घाटन पण करायचं असेल. <laughs> तर प्रत्येक नगरसेवक सात नंबर मध्ये भाऊ हे किंग मेकर ठरलेले आहेत नगरसेवकामध्ये. याच्या आधी पण जे नगरसेवक होऊन गेले आम्हाला तर रस्त्याचं, पाण्याचं, ड्रेनेजचं हे तर कधीच माहीत नव्हतं. ज्या वेळेस भाऊ निवडून आले त्यावेळेस आम्हाला हे स्वरूप नगरसेवकाचं दिसून आलं की हे रस्ते ड्रेनेज हे केले जातील म्हणून. आज भाऊंच्या पाठीशी आपण सर्वजण इथून पुढे खंबीरपणे उभा राहू.
आमदार आपले नगरचे आमदार जे आहेत संग्रामभैया जगताप आणि कार्यसम्राट जे नगरसेवक जे आहेत ते कुमारसिंह भाऊ वाकळे यांच्या खरंच असं आहे की त्यांचं अभिनंदन करण्यासारखं, पण त्यांनी रस्ते बनवले आणि त्या रस्त्याचं पालन आपण केलं पाहिजे. एवढे सुंदर रस्ते बनवले त्यांनी.
त्याच्याकरता महत्वाचं आज म्हणजे उद्घाटन ठेवलं. मित्रांनो, मला सांगायचं असं की मागील पाच वर्षे थोडीस माहिती सांगतो.
मोऱ्या पार्क आणि पोलीस कॉलनी गेले पंधरा वर्षे ती बिगर पाण्याची मरत होती. भाऊ मागच्या पाच वर्षात मोरे पार्क कॉलनीने विनंती केली आणि ती भावनी मनावर घेतली. रात्र एक रात्र आणि एक दिवस भावनी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये उपोषण केलं, त्याला साक्षीदार म्हणून मी आहे. पंधरा वर्षे ज्याला पाणी मिळत नव्हतं ती मोरे पार्कला सहा इंची पाणी पाणी पाईपलाईन येऊन त्याला पाणी दिलं. त्याचप्रमाणे पोलीस लाईनला सुद्धा दिलं.
ते आपल्या येथे कार्यक्रम झाला होता महादेवाच्या मंदिरापाशी, तर सगळ्यांनी मागणी टाकली होती की भाऊ आम्हाला रस्ता द्या. तर भाऊंनी वर्ष सुद्धा होऊ दिलं नाही की भाऊंनी रस्ता दिला. आज आपले किती हाल होत होते, आपल्याला चिखलातून जावं लागत होतं, आपले दारं सुद्धाही खराब होत होते, आपले लेकरं, आपल्या गाड्या, इथं येणारे जाणारे सुद्धा इथे येत नव्हते की नको तुमच्या तिकडे खूप खराब रस्ता आहे. पण भाऊंनी एक वर्षामध्ये असं केलं की आज लोक सुद्धा कोणी काही बोलणार नाहीत की आज तुम्ही कुठे आहात, कसे आहात, की भाऊंनी इतकं छान केलंय. आणि भाऊ तुमची साथ आम्हाला खूप आहे आणि आमची साथ शिव सुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत अशीच राहणार. आणि जसं की म्हणतात ना की शिवशंभू राजे अंग तसेही तुम्ही कुमार भाऊ आणि संग्राम भैया आम्हाला तसेच लागून गेले. आणि भाऊ आम्हाला तुमचं तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की आजपर्यंत आम्हाला जशी साथ तुम्ही दिली तसाच हात तुमचा आमच्या पाठीशी राहून द्या. एवढं बोलून मी माझं बोलणं समाप्त करते.
आमदार संग्राम भैया जगताप हे नेहमीच आपल्या प्रभागाला झुकते माप देत असून त्यांच्यामुळे अनेक प्रश्न मार्गी लागले आहे आणि सर्वात जास्त आतापर्यंत निधी त्यांनी आपल्या प्रभागाला दिला आहे. ते मंत्री व्हावेत. जर ते मंत्री झाले तर सर्वात जास्त फायदा आपल्या प्रभागाला होईल, असे नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांनी सांगितले.
काल गुढीपाडवा होता, हे त्या पाडव्याच्या निमित्ताने वर्षाचा मराठी वर्षाचा पहिला दिवस संग्राम भाईंसोबत दिवसभर माझा गेला. आपल्याला माहिती की चंदना शेजारी गेल्यावरच सुवास मिळतो, तर त्या पद्धतीने मी सकाळीच विचार केला, म्हणलं आज कार्यक्रम झाले, साहेबांना फोन केला, तुम्ही कुठे आहे? साहेब म्हणले मी शेंडीला आहे. म्हणलं मी आलो तिथं. त्यांनी काही काम आहे का? म्हणलं काम नाही आहे, फक्त दिवसभर तुमच्यासोबत आज मला राहायचंय, कारण वर्षाचा आपला तो हिंदू वर्षाचा आपला पहिला दिवस आहे. आणि या ठिकाणी आज आपण जे पाहतोय, लाईट पाहतोय, आज आपण पाहतोय की लाईटचे झाडं असतील, म्हणजे तुम्हाला सांगतो संग्राम भैयांचं इतकं आपल्या वार्डावर किंवा माझ्यावर जीव आहे, एक तर त्यांच्या वार्डात लाईटचे झाडं आहे, दोन नंबर त्यांनी दिले आपल्या प्रभागाला. कारण तुम्हाला सांगतोय नगर शहरामध्ये संग्राम भैयांचा वार्ड आणि आपला वार्ड सोडला तर कुठं दिसणार नाही. याच्यावरून त्यांचं आपल्यावर किती प्रेम आहे हे आपल्याला दिसतं. त्र्याहत्तर नगरसेवकांमध्ये त्यांनी त्यांच्यानंतर जो वार्ड निवडला तो आपला निवडला. आणि निधीच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सांगतो, त्यांच्या वार्डाच्या बरोबरीने त्यांनी आपल्या या प्रभागाला न्याय दिला आहे. यादा कदाचित मला असं वाटतं की त्यांच्याही पेक्षा पाच दहा लाख रुपये निधी त्यांनी आपल्या प्रभागाला कायम जास्त दिलेले. आपल्याला माहिती आहे, आपण ज्या गांधीनगर रस्त्याने जायचो त्या ठिकाणी किती मोठी गटर होती. आज ती संग्राम भाईंनी सगळं पाणी रस्त्याला राहायचं आणि त्याच्यामुळे आपला मेन रस्ता गांधीनगरचा सुद्धा खराब व्हायचा. त्या भागामध्ये एकदम वास सुटला होता, मास माशा झाल्या होत्या. पण आज संग्राम भाईंनी आपल्याला दोन कोटी रुपये निधी देऊन आपण भारत बेकरी श्रीराम चौक ते डायरेक्ट खारवाड्यापर्यंत ती ड्रेनेज लाईन आपण नेऊ शकलो. आणि त्या ड्रेनेज लाईनचा फायदा असा आहे, आता तुम्हाला वाटत असेल मी या कॉलनीत का सांगतो, विघ्नहर्ता कॉलनीत तिथं ड्रेनेज लाईन टाकली, तर ती ड्रेनेज लाईन आहे ती इतकी महत्वाची, ती मदर लाईन आहे. या सर्व कॉलन्यांचं पाणी त्या ड्रेनेज लाईनला जाऊन मिळणार आहे आणि त्याच वेळेस ते पाणी आपलं खारवाड्याला जाईल. हळूहळू आपल्या या प्रभागाचे प्रश्न, आपल्या बोलेगाव नागापूर भागाचे प्रश्न संग्राम भाईंच्या माध्यमातून आपण त्यांच्या आशीर्वादाने आपण सोडत चाललेलो आहे. आपल्याला माहिती की सीना नदीवरचा पूल होता, इतका महत्वाचा पूल संग्राम भाईंनी वारंवार एकदा दोन ते तीन वर्षापूर्वी आम्ही पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस रस्ता बंद झाला पुराच्या पाण्यामुळे, तर त्यावेळेस संग्राम भाईंना आम्ही दोघ जण त्या रस्त्याची पाहणी करायला आलो. तर त्यावेळेस मला त्यांनी विचारलं की हा रस्ता वर्षातून किती वेळेस बंद होतो. मी सांगितलं साहेब, ज्यावेळेस बी पाऊस होईल त्यावेळेस दोन तीन घंटे चार घंटे हा रस्ता बंद होतो आणि त्याच्यानंतर आम्हाला बोलेगाव फाट्यामार्गे नगर शहरात जावं लागतं किंवा सावडीत जरी जायचं झालं तरी आम्हाला वळून त्या ठिकाणी जावं लागतं. त्याच्यानंतर साहेबांनी तो आपला पूल सीना नदीवरचा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि दर्जेदार आपला आज त्या ठिकाणी तुम्हाला येता जाता जो मनुष्य नगरला सावडीत जात असेल त्यांना तो सीना नदीवरचा पूल दिसतोय. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला जो तीस लाख रुपयाचा रस्त्याचं काम आहे ते संग्राम भाईंनी दिलं. कारण आपल्याला माहिती की या आपल्या प्रभागामध्ये वाढती वस्ती आहे, प्रत्येक लेआउट नवीन कॉलनी होत आहे आणि या ठिकाणी काळी जमीन असल्यामुळं पूर्ण एरिया आपला पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी खराब व्हायचा आणि वारंवार त्यांच्याकडं म्हणजे त्यांनी या भागात समजा ते जर या ठिकाणी कार्यक्रमाला आले, इथून जाताना ते एखादी गोष्ट आपल्या इथली बघणार की जी गरजेची आहे आणि ते मनाने आपल्याला सांगतात की हे रस्त्याचं काम टाकून घे, त्या भागामध्ये जास्त नागरिकांचे हाल होत आहे. कारण या ठिकाणी आपल्याला माहिती स्कूल बस येत नव्हत्या, रिक्षावाले भाडं आपलं घेत नव्हते, डायरेक्ट नाही म्हणायचं साहेब, इकडे यायचं म्हणल्यावर नाही, ते तिकडे सोडून जायचे. गॅसवाले सुद्धा या ठिकाणी टाक्या घेऊन येत नव्हते, रस्त्याला जावं लागायचं मेन रस्त्याला. पण तुमच्यामुळं ही जी अडचण नागरिकांची सुटली त्याबद्दल मी नागरिकांच्या वतीने तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अजूनही म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो आणि अभिमान सुद्धा वाटतो की मोठे मोठे रस्ते आज जर बघितलं आपण रायगड चौकातून तर डायरेक्ट कातोरेंच्या गॅस गोडाऊन पर्यंतचा रस्ता सुद्धा संग्राम भाईंनी आपल्याला एक कोटी रुपयाचा रस्ता तो दिलाय, तो तयार सुद्धा झालाय, फक्त त्याचं उद्घाटन करायचं आपलं बाकी. आता आपल्या उद्यान बसला रोड दत्त मंदिराचा तो सुद्धा तयार होऊन झालेला आहे. त्यांची जशी तारीख येईल तसं आपण त्याचं सुद्धा उद्घाटन करणार आहोत. कातोरी वस्तीवरचा रस्ता असेल किंवा चैतन्य क्लासिक ते आंबेडकर चौक हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता असेल, हे सगळे रस्ते आपण विरोधकापर्यंत भूल थापा न देता आपले प्रत्यक्षात कामं सुरू आहेत. आणि याच्यापूर्वीचे नेते आपल्याला माहिती आहे, पंचवीस वर्षापूर्वी ते सर्वजण म्हणजे सांगायचे विकास ही प्रक्रिया आहे, पण ती प्रक्रिया नाही, ती क्रिया आहे, ती केल्याशिवाय विकास होत नाही. आणि हे संग्राम भाईंनी आपल्या शहराला दाखवून दिलेलं आहे. आमच्या मार्फत जी विनंती त्यांना जाते, जे काम त्यांना जातं ते करून ते कसं त्यांच्या पद्धतीने करतात आणि आपल्यापर्यंत ते आणून देतात. कारण त्यांना सुद्धा आपल्या भागाची म्हणजे आपल्या भागाबद्दल सुद्धा त्यांना प्रेम आहे, कारण त्यांना माहिती की आपण महानगरपालिकेमध्ये म्हणजे नगरपालिकेमध्ये दोन हजार एक ला गेलो, एक ते तीन आपण नगरपालिकेत होतो, तीन ते नंतर महापालिकेत गेलो, पण त्याच्यानंतर त्याच्या आधी कामं झाले नाही. प्रत्येक जण यायचं, फक्त भाषण टोकायचं आणि निघून जायचे. पण जसे साहेब आमदार झाले किंवा महापौर झाले, महापौर असताना सुद्धा दोन हजार तेरा चौदाला साहेब महापौर होते, त्यावेळेस सुद्धा चैतन्य क्लासिकचा रस्ता असेल किंवा बरेच महत्वाचे म्हणजे ज्या ज्या वेळेस संग्राम भाईंना पद मिळालं फायदा माझा होतो आणि माझ्यामुळे आपल्या प्रभागाचा होतो. त्याच्यामुळे साहेब या महादेवाला विनंती की तुम्ही मंत्री व्हा, कारण तुम्ही मंत्री आले दोन नंबर फायदा आमच्या प्रभागाचा विकासाच्या बाबतीत म्हणजे फायदा म्हणजे नागरिकांचे प्रश्न सोडवणे, नागरिकांच्या हिताचे प्रश्न सोडवणे, आपल्या शहराचे प्रश्न सोडवणे, त्याचा फायदा नकळत आम्हाला होतो. ज्यावेळेस तुम्ही महापौर होते त्यावेळेस सुद्धा निधी आम्हालाच मिळाला जास्त, आणि आमदार झाले तरी सुद्धा आमचा तुमचा उजवा हात या प्रभागासाठी कायम राहिलेला आहे. आणि आमची या देवाकडे प्रार्थना आहे की तुम्ही मंत्री झाले तरी आमचाच फायदा आहे का परत सुद्धा तुम्ही आमच्याच तुम या वार्डासाठी निधी जास्त प्रमाणात आपल्याला मिळू शकतो. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी तुम्ही आले त्याबद्दल मी तुमचे प्रभागाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कुमारभाऊ कामाचा पाठपुरावा करण्यात कमी पडत नाही, त्यामुळेच प्रभागामध्ये विकास गंगा आली आहे. गेल्या काही वर्षात बोल्हेगाव भागाचा कायापालट झालेला आपण पाहत आहोत. पहिले या भागात येताना अनेक समस्या निर्माण व्हायच्या, परंतु कुमारभाऊ यांनी माझ्याकडे पाठपुरावा करून मोठा निधी प्रभागासाठी आणला आणि त्यामुळेच या भागाचा विकास मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसत आहे. पावसाळ्याच्या आधी सीना नदीवरील पूल देखील पूर्ण होईल, असे आमदार संग्राम भैया जगताप यांनी सांगितले.
नागापूर बोलेगावचं एक मोठं उपनगर की जसं कुमार भाऊ तुम्ही नगरसेवक झाले त्यावेळेसपासून या भागामध्ये लोकवस्ती वाढत गेली. नाहीतर पूर्वी फक्त बोलेगावचा थोडा शाळेजवळचा तुमचा भाग असेल, गावठाण असेल आणि डायरेक्ट पलीकडच्या बाजूला नागापूर गावठाण एवढाच परिसर होता. त्या संपूर्णामध्ये पाहिलं, इकडनं बोलेगावात पाहिलं तर नागापूर दिसायचं, म्हणजे लोकवस्ती कुठंच नव्हती. पण जसं जसं एक थोडा थोडा विकासाच्या बाबतीमधले काम हे सुरू झालं तसं लोकवस्ती या परिसरामध्ये वाढत गेली. आणि म्हणून ज्या भागामध्ये काम होत असतं तिथं लोक राहायला येत असतात आणि सगळ्यात जास्त राहायला येणारे लोक आज नागापूर आणि बोलेगावच्या उपनगरामध्ये आहेत. म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडं काम होत आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय हे कुमार भाऊ तुम्हाला जातं. निधी जरी आम्ही उपलब्ध करून देत असलो तरी त्याला कुठेतरी पाठपुरावा लोकांचा लागतो, इच्छाशक्ती लागते आणि ती इच्छाशक्ती तुमच्या माध्यमातून कुठेतरी आज आपल्याला प्रभागाला मिळाली आणि म्हणून कुठेतरी आज त्या प्रभागाच्या बाबतीमधले आज आपल्याला मोठं विकासात्मक काम या संपूर्ण प्रभागामध्ये होत असताना पाहायला मिळतं. आणि फक्त विकास काम नाही तर जिथं जिथं तुमच्यासारखे जागरूक नागरिक राहायला जातात तर तिथं तिथं असं परम परमेश्वर महादेव मंदिराची निर्मिती होती आणि विकास कामाबरोबर हे देखील काम महत्वाचं आहे. कारण पुढच्या पिढ्या जर घडवायच्या असतील तर अशा मंदिराची निर्मिती तुमच्यासारख्या नागरिकांना पुढाकार घेऊन करावं लागणार आहे आणि त्याच्याकरता तुम्ही पुढाकार घेतला त्याच्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन आणि आभार. आणि म्हणून कुठेतरी हे सगळं कार्य पुढे चाललेलं आहे. पुढे जात असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या विचाराने आपल्याला पुढे जायचं. हा जसं कुमार भाऊनी सांगितलं, आता पूर्वी या भागाकडे यायचं म्हटलं तर एकही रस्ता नव्हता. म्हणजे आपण पाट्यावरून आलो तरी रस्ता नव्हता, मागच्या बाजूने आलो बोलेगावकडे यायचं म्हटलं सावडी गावच्या मागून तिथूनही रस्ता नव्हता. पण आज कुठेतरी हळूहळू रस्त्यांचं जाळं आपलं चांगलं निर्माण झालं आणि तिथं राहिलेला तो पूल होता त्या पुलाचे आता काम सुरू झालेलं आहे. आमचा प्रयत्न आहे की पावसाळ्याच्या अगोदर ते पूल पूर्ण करायचा, जेणेकरून तो जर तुझा पूल पूर्ण झाला की पुन्हा किमान तुम्हाला सांगतो ते पुलाची गरज ती पन्नास वर्ष ती आपली भागवणार आहे. आता पुढे चालून थोडं वाढवावं लागेल त्याला फक्त, पण पन्नास वर्ष मला तरी वाटत नाही की कुठल्याही प्रकारचे पूल झाल्यानंतर त्या पुलावून पाणी जाईल. कुठंच पुलावून पाणी जाणार नाही असे पूल आता आपण नगरमध्ये केले. पूर्वी पूल व्हायचा पण ते असा व्हायचा घसरगुंडीसारखा, पण आपले पूल मात्र तुम्हाला सांगतो घसरगुंडी नाही, ते वरतून जावं लागतं. त्यामुळे कुठेही पाणी येणार नाही. जवळपास असे अडतीस चाळीस पूल होते आपल्या नगरच्या मतदारसंघामध्ये, सगळे काढले. म्हणजे बुरडगावला दोन तीन होते, केडगावच्या भागात दोन चार होते. ते केडगाव तर इतकी घाण होती कुमार भाऊ, ती सगळे आता काढून टाकलेली, थोडी बी ठेवली नाही. त्यामुळे आता तिथं थोडेफार होते ते ते काय ते झुरळ बिरळ थोडेफार चालू असतात, ते करत राहू आपण, त्याची काळजी करू नका, ते चालूच राहणार आहे. ते काय शेवटी आता जिथं लोक राहतात तिथं झुरळ होतच असते, त्याचं फार त्याची काळजी करू नका. त्यामुळे हे सगळं आपण काम करत राहणार आहे. फक्त तुम्ही एक एक भाग सांभाळला, विकासात्मक काम केलं, लोकांना चांगलं संरक्षण दिलं. काय असतं, फक्त विकास करून चालत नाही, तिथं सक्षम नेतृत्व लागतं की जे कुठल्याही प्रसंगाला धावून येऊ शकतं, तुमच्या माता भगिनींचं संरक्षण करू शकतं. वेळ प्रसंगी आमच्यासारख्याला त्याची किंमत काय केसेस मुळे मोजावं लागली तरी हरकत नाही, पण तुमचं संरक्षण झालं पाहिजे. तुम्ही रात्री बारा जरी वाजले, जेवण झाले, तुम्हाला वाटलं चला जरा फिरून येऊ, तर तुम्ही फिरल्या पाहिजे. आणि जर कोणी ते वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याला आमच्यासारखे लोक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. त्याला बंदोबस्त कायद्याने होईल नंतर होईल, पण त्याच्या अगोदर आपण करू, तुम्ही त्याची काळजी करू नका. ते काय त्याला फार तुम्ही त्याची चिंता करत जाऊ नका. पण कुठल्याही प्रकारे छोटं जरी काय घडलं तर कानावर घालत जा. नाही तर काय होतं, बऱ्याच वेळा एखादा माणूस म्हणतो कशाला आता तिकडून काय कोणाला म्हणायला नको, पण तुम्हाला सांगतो तुम्ही कुणीच कोणाला काय म्हणू नका. आम्ही म्हणू कोणाला काय म्हणायचं ते फक्त तुम्ही कळवायचं काम करा, नाही ते कळलंच नाही आम्हालाही कळणार नाही. मग कोणीतरी म्हणणार ते आठ दिवसापुरतंच चालतं, वो उधर से आया इधर से आया, तसं तर काही होऊ देऊ नका. ते पहिली टप्प्यात सांगायचं, ते सगळं आपण बंदोबस्त करण्याचं काम करू, फक्त सांगत चाल, नाही तर सांगितलं नाही आम्हाला कळत नाही. त्यामुळं कुमार भाऊन जसं सांगितलं की मी काहीतरी पदावर गेलो त्यांचा फायदा होतो, फायदा म्हणजे तुमचा फायदा होतो, नागरिकांचा फायदा होतो, प्रभागाचा फायदा होतो. आणि फायदा आपण जर एखाद्या पदावर गेलो तर आपल्या मतदारसंघाचा आपल्या लोकांचा होत नसेल तर तुम्हाला सांगतो त्या माणसाने त्या पदावर सुद्धा जाऊ नये अशा मताचा मी. फक्त गैरफायदा कोणी घेऊ नये. जसं काही हात येत असतात गैरफायदा घेण्याकरता, जसं तुम्हाला इतिहास बऱ्याच लोकांना माहिती आहे की जसा गैरफायदा घेणारा एक हात छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आला होता. कोणाचा आलता? शाहिस्ता खानाचा. त्याचे बोट शिवाजी महाराजांनी छाटून टाकले होते. पण तसं तुम्ही त्याची काळजी करू नका. आपला फायदा कुमार भाऊ या मतदारसंघाचा फायदा आपण महायुती सरकारच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये मोठा निधी आपण संपूर्ण शहराला आणला आणि आज प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक उपनगरामध्ये, मध्यवर्ती शहरामध्ये आज मोठा उपयोग विनियोग त्या कामाच्या माध्यमातून चालू आहे. आणि त्याच्यामुळं दिवसाचे झाडं वेगळे आणि रात्रीचे सुद्धा झाडं वेगळे, म्हणजे इतका फायदा हा आपल्या शहरापर्यंत आला. मी त्यांना आता कशाला म्हणजे रात्रीचे वेगळे झाडं दिसले पाहिजे, म्हणजे अशा कुठेतरी लोकांना नवीन नवीन काहीतरी आपल्याला द्यायचंय ही विचारधारा ही मनामध्ये लागती, संकल्पना लागती, इच्छाशक्ती लागती आणि त्याच्यात होत असतं. निवडणूक बऱ्याच येत असतात, निवडणूक होत असतात, आमच्या अगोदर बरेच लोक होते, पुढेही भविष्यात होत राहतील. पण तुम्हाला सांगतो नागरिकांचा विचार करणारे लोक पाहिजे. काही लोक येतात निवडणुकीपुरते येतात, परत काय सापडत नाही, परत दिसत नाही. निवडणूक जवळ आले की पुन्हा शेवटचे सहा महिने येतील, वर्षभर येतील, मग त्यांना काम आठवल, मग त्यांना कोणतरी तुमचा नातेवाईक आठवलं, मी तुमचा पाहुणा आहे. अरे इतक्या दिवस कुठं नातं नव्हतं काय?
इथं नाही आम्ही तुमच्या तिकडे सर्व्हिसला आहेत, हा आम्ही याच्या सर्व्हिसला होतो, ते सर्व्हिस काही सांगत बसते, पण चार साडेचार वर्ष दिसणार नाही, शेवटच्या टप्प्यात येतील. मग तुमचं ते काम करून देतो, भाऊ आता नव्हतं काम, ते जुनंच आहे, तुला आता कसं काय साक्षात्कार झाला? म्हणजे असं काही लोक तुम्हाला सांगतो निवडणुकीच्या काळामध्ये ते काढत बसतात. कुणी तुमच्या जवळचा माणूस असेल त्याला सांगतील तुला अमुक काम देतो तमुक काम देतो, पण तुम्हाला सांगतो निवडणूक झाली ते तुमचे फोन सुद्धा घेणार नाही. फक्त तात्पुरतं आमिष ते दाखवलं जातं. आणि तशा प्रकारे तुम्हाला सांगतो या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तसंच झालं कुमार. काही लोक छोट्या छोट्या समाजामध्ये त्यांनी तुम्हाला सांगतो वाद लावून देण्याचं काम त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालं. आणि तुम्हाला सांगतो ते दुष्परिणाम पुढचे पाच वर्ष आपल्या सगळ्यांना भोगावं लागणार आहे. काही वेगळ्या विचाराचे लोक आले आणि त्या लोकांनी तुम्हाला सांगतो त्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर एक गुलाल वेगळ्या प्रकारचा घेतला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी ते तेच सांगणार नाही, पण तुम्हाला सांगतो अजून आता आपल्याला पाच वर्षात सगळं दुष्परिणाम त्याचे भोगायचे. हरकत नाही, आपण त्याला करू नीट सगळं, तुम्ही त्याची काळजी करू नका. आपण फक्त आता निवडणुका येणार आहेत, परत आता लोकशाही असते, शेवटी उभा राहायचं कोण राहायचं ते काय आपल्या हातात नसतं, पण त्याचं मूल्यमापन हे सगळ्या प्रकारचं आपण मतदार म्हणून आज आमच्यासारख्याच केलं तसं कुमार भाऊ तुमचाही लोक करणार, तुम्ही त्याची काय कुठल्या प्रकारची काळजी करू नका. आणि आम्हालाही लोक सांगत होते आता निवडणुकीच्या काळात रस्ते खोलले म्हणले लोक, आता सगळा दुरडा चालू आहे, रोज काही राजकीय विरोधक लोक जसं सिमेंटवर नाही का आपण कॉन्क्रीट वतलं वल्ल असतं, वल्ल असतं आपण काय लक्ष होतो, त्याच्यावर कुत्रे नाही गेले पाहिजेत. म्हणजे रोज तुम्हाला सांगतो कुत्रे फिरायचे त्या नगरमध्ये, इकडं धुळे तिकडं रोज कुत्रे फिरत होते, फिरत होते की नव्हते? होय फिरत होते, पण लोकांनी एक कुत्रा त्या कॉन्क्रीट येऊन नाही दिलं. त्या लोकांचं सगळं इतके हुशार लोक आहेत, त्यामुळे तुमच्याही कॉन्क्रीटवर एक सुद्धा कुत्रा लोक येऊन देणार नाही. बरोबर आहे की नाही? त्याला काय मोठा दगड नाही मारायचा, छोटा खडा मारायचा, ते कुत्रं पळून जातात. त्यामुळं लोक हुशार असतात, त्यामुळे हे सगळं लोकांना समजतं. त्यामुळं आज त्या मतपेटीतून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकांनी किती जरी कुत्र्याचे कॉन्क्रीटवर आले तरी तुम्हाला सांगतो त्यांनी वल्ल्या कॉन्क्रीटवर त्यांना चढून दिलं नाही. आणि त्याच्यामुळं हे चांगलं कॉन्क्रीट आज शहरामध्ये होतंय. तशाच प्रकारे आपल्या बोलेगावच्या रायगडपासून तर संभाजीनगरपर्यंत सगळ्या रस्त्यांचं चांगलं दर्जेदार कॉन्क्रीट करण्याचं काम आज कुमार भाऊ तुमच्या माध्यमातून, तुमच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून रायगड आता नाव पाहतो आपण, रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य ते रायगडावरती असायचं. आणि म्हणून ज्या वेळेला कुमार भाऊने कार्यालय सुरू करायचं ठरवलं, आमची चर्चा झाली की नाव काय द्यायचं, आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आदर्श डोळ्यासमोर आला की ज्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचा आणि देशाचा कारभार करायचे, तर कुठेतरी त्या कार्यालयाचं देखील ज्यावेळेस तुम्ही प्रभागाचं कामकाज करताय तर आपण कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं काम केलं पाहिजे, असा एक आदर्श त्या कार्यालयाच्या माध्यमातून कुमार भाऊ आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्या कार्यालयाचं नाव आज रायगड झालेलं आहे. आणि म्हणून त्या परिसराची ओळख दुसरं काही नसून हे रायगड असली पाहिजे, एवढं तुम्ही मात्र प्रत्येकाने लक्षामध्ये ठेवा. आणि म्हणून आजचा देखील कार्यक्रम ज्यावेळेस होतोय तर चांगला तुम्ही दिवस निवडला. आजचा दिवस म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे. प्रकट दिनाच्या निमित्ताने आज सोमवारचा दिवस आहे. अनेक माता भगिनींचे आता सोळा सोमवारचे उपवास चालू आहे, त्यांचे कार्यक्रम चालू आहे. आणि मग आज त्या निमित्तानं आपल्याकडं महादेवाची आरती असन, आमच्या दोन भगिनींनी या ठिकाणी जे विशेष सन्मान केला त्या दोघींचे देखील मी अंतःकरणापासून एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी तुमचे आभार व्यक्त करतो. आज तुम्ही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा एक तुम्ही दिली, त्याच प्रकारे एक भगवी टोपी त्यांना आणि मला दोघांना दिली. तुम्हाला सांगतो, ज्या विचारांची टोपी घातलेली ती विचारधारा निश्चित रूपानं एक चांगल्या पद्धतीनं, खमक्या पद्धतीनं ती पूर्णत्वाकडे नेण्याचं काम आमच्या सारे करते का सारखे कार्यकर्ते या ठिकाणी तुम्हाला करत असताना संपूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये करत असताना तुम्हाला पाहायला मिळतील आणि ते काम आपण पुढे घेऊन जाऊ. तुम्ही महिला भगिनी या ठिकाणी ज्या ज्या कार्यक्रमामध्ये असतात त्या त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आपल्याला तो कार्यक्रम एक वेगळ्या दर्जाचा पाहायला मिळतो. कारण ज्या ठिकाणी महिला जास्त असतात तिथं सुरक्षित वातावरण असतं, म्हणून महिला पुढे असतात. ज्या ठिकाणी महिला येत नाही त्या ठिकाणी काहीतरी गडबड आहे असं देखील जाणवत असतं. त्यामुळे आम्ही काही भागनगरमधले पाहतो तिथं महिला येत नसतात. त्यामुळं आपल्याकडं आता ते भाग काय मी आता फार उल्लेख करत नाही, कुठे येत नाही, पण इथं येत आहेत म्हणजे तुम्हाला सांगतो इथं नावाप्रमाणे वातावरण आहे, संभाजी राजांचं नाव दिलेलं आहे, त्यामुळं त्या नावाप्रमाणे वातावरण या ठिकाणी आपल्याकडे पाहायला मिळतं. त्यामुळे मनापासून तुमच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि आज काल जसं कुमार भाऊंनी सांगितलं आम्ही दिवसभर बरोबर होतो, तर काल आपला हिंदू नवीन वर्षाची सुरुवात झाली, गुढीपाडवा झाला. त्या नवीन वर्षाच्या मी आपल्याला शुभेच्छा देतो. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, त्याचे आपल्याला शुभेच्छा देतो. आणि नवीन वर्ष जे सुरू झालंय ते आपल्या सर्वांनाच, या संभाजीनगर वासियांना आनंदाचं जाऊ, यशदायी जाऊ, फलदायी जाऊ आणि विशेष करून आरोग्यदायी जाऊ, अशीच मी आज या ठिकाणी आपल्या महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.